नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. नांदुरा नगरीचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री विलास पाटील यांची दमदार कामगिरी. दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी सुनील निनाजी पाटील, राहणार नांदुरा खुर्द, यांनी पोलीस स्टेशन नांदुरा येथे मोटरसायकल चोरी गेल्याचा रिपोर्ट दिला होता. त्यावरून पोस्टे नांदुरा येथे अप क्रमांक सहाशे चौपन्न छेद दोन हजार चोवीस कलम तीनशे तीन दोन बी एन एस एस प्रमाणे गुन्हा दाखल करून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक विलास पाटील यांचे मार्गदर्शनाखाली एच सी मिलिंद जवंजाळ पंधराशे त्रेसष्ट हे करत होते. आज दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी गुप्त माहितीगाराकडून सदर गुन्ह्यातील चोरी गेलेली मोटरसायकल ही सतीश प्रल्हाद इंगळे, रा नांदुरा खुर्द, यांनी चोरी केली आहे अशा माहितीवरून सतीश प्रल्हाद इंगळे यास ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता आरोपी याने सदर गुन्ह्यातील मोटरसायकल एम एच अठ्ठावीस बी एस शून्य सहा दोन सात मीच चोरली आहे अशी कबुली दिली. वरून सदर आरोपीस अटक करून सदरची मोटरसायकल पुढील तपासणी जप्त करण्यात आली आहे. सदरचा तपास ठाणेदार नांदुरा श्री विलास पाटील यांचे मार्गदर्शनाखाली मिलिंद जवंजाळ, राहुल ससाणे, विनायक मानकर, कैलास सुरडकर, रवी झगरे, सुनील सपकाळ, योगेश निंबोलकर यांनी केला आहे.